मित्रांनो माझं नाव सागर आहे आणि मी अविवाहित बत्तीस वर्षांचा एक पुरुष आहे आणि मला माझं शरीर सुखासाठी काय नाही ते तेव्हा पुस्तकही वाचून दिवस काढत असतात असंच एकदा माझ्या शेजारील बाई आणि मी तर चला कथेला सुरुवात करूया तर आईच्या एका कोपऱ्यावरची शेवटची खोली आहे तिथे वारा खूप थंडगार सुटतो तीच खोली देऊ केली आणि विशेष म्हणजे भाडे ही कमी घेतली त्याचे आभारच मानायला हवेत तसही त्या बाजूला जरा अंधारच असायचा सार्वजनिक नळावरून भल्या सकाळी घमेली आणि भगून पाण्याने भरून ठेवणे हाच आमचा रोजचा दिनक्रम असायचा रोजच एकच मन दिनक्रम करून करून फारच कंटाळा आला होता कारकून असलो तरी सरकारी नोकरीत असल्याने आराम सदा सर्व काळ ठरलेला असायचा मोजून दोन अडीच तास कचेरीत जाऊन खुर्ची गरम करण्याखरीच अन्य काम नसल्याने मन विटा विटाळून गेले होते तसे दिवसभर चौपाटीवर भटकण्यातही मजा राहिली नव्हती तर त्या दिवशी बुरजीचं पार्सल आणून खोलीवर निवांत आस्वाद घेत होतो कुणी एक बाई आली आणि डोकावून गेली हे तर नेहमी होतं चाळीत जरा म्हणून प्रायव्हसी नाही ही तीच शेजारची बाई असणार आज चौथ्यांदा डोकावून गेली काही हवय का आपल्याला ती दरवाजापाशीच उभी असणार या अंदाजाने म्हणालो मग साधारण दहावीस सेकंदाने पदराशी चाळा करत तिने पुन्हा हसून डोकावून पाहिले काही नाही सहजच बघतय बहुतेक ती सुद्धा हवापाणी खायला बाहेर मोक्या जागेत आली असावी मग शेजार धर्माला जागत आम्ही विचारले झालं का जेवण हा खर तर कुणास ठाऊक पण फार लोकप्रिय प्रश्न आहे तर असा हा जबरदस्त प्रश्न विचारून मी बाहेर आलो आणि तांब्याभर पाण्याने चूळ भरून पिचकारी मारली आणि उघड्यावरच हात धुतले मोकळ्या जागी हात धुण्याची गंमतच वेगळी तुम्ही सरकारी नोकरीत आहात असं कळलं ती म्हणाली सरकारी हा शब्द ऐकला की आम्हा उत्साहाचे भरते येते चांगला तरतरीत वाटते खरंय आम्ही दुसरी पिचकारी मारत तिच्याकडे बघितले बऱ्याच दिवसापूर्वी हैदोस नावाचं पुस्तक वाचलं होतं अचानक त्याचीच आठवण झाली सौंदर्याचा आयटम बॉम्ब वगैरे काय म्हणतात ते हेच गोरीपणाने शृंगारास आतुर वगैरे असलेली ललना साक्षात पुढे उभी होती आमच्या ह्यांच्या नोकरीचं काही बघता का तिनं लाडविळपणे विचारलं यांच्या म्हणजे तिच्या नवऱ्याबद्दल बोलत होती ती नक्कीच नक्कीच फक्त तेवढी कागदपत्रे वगैरे आणून द्या आता माझ्यासारखा कारकुनीच्या दीडदांबीच्या नवऱ्याला सरकारी नोकरीत कसा काय चिकटवू शकतो हे एक मोठे कोडे होते हिचा नवरा वॉचमॅन आहे एवढे मला समजले मग ती गेली पुन्हा सामसून झाली मी झाडलोट करून वरांड्यात शिलगावून बसलो साध अकरा वाजता एक शिडशिडत माणूस गेला बेजार एक ठेवून दिल्यास जमिनीवर कायमचा उताना पडेल असा एक इसम शेजारणीच दार वाजवताना आढळला चायला हा ह्याचा नवरा याला ही असली आयटम बम कशी पेटली विडी जळत होती और अंदर से कलेजा भी मग झाली का ड्युटी आम्ही जळून खाक होत त्याला विचारलं वई हे काय आता झालो तो बोलला दार उघडले तो गेला दार बंद झाले मी दुसरी विडी शिलगावली रात्री झोपेतून जाग आली बाजूच्या खोलीतून दनादन आवाज येत होते मी ते लक्षपूर्वक ऐकले चायला सकाळ झाली घमेल घेऊन सार्वजनिक नळावर गेलो पाणी भरलं ते वर्तुंग वरांड्यावरच दात घासत उभं होत आणि ती ललना आत कुठेतरी उलतली होती साहेब होईल ना काम आपलं या सिक्युरिटीत काय परवडत नाही हो दात घासत घासत तो बोलला सगळा फेस दाखवत मॅनर्स नावाची काही गोष्ट आहे का नाही झालं म्हणून समजा तेवढी कागदपत्रे द्या मी म्हणालो माझ्याकडे टॉवेल दोरीवर टाकत मी बोलत होतो नुकतीच आंघोळ झाली होती काय घ्यायचं द्यायचं असलं तरी बी सांगा तो म्हणाला चहाला या असल्या लोकांमुळे भ्रष्टाचार वाढला आहे आणि दोष आमच्यावर येतो जास्त काही नाही एक गावरान कोंबडी झणझणीत त्याच्या इच्छेला मान देऊन आम्ही पुरवण्याचे ठरवले मग कचेरीत जाऊन खुर्चीवर बसून दोन अडीच तास काम केले चौपाटीवर फिरलो भेलपुरी खाल्ली सहज आठवले तसे हैदोसचा एक उत्तान अंक विकत घेतला आणि घाईघाईने दुपारीच खोलीवर पोहोचलो खाटेवर लवंडून पुस्तक हातात घेतले मुखपृष्ठावरचे अर्धवट उघडे जंगो द उरोज शेजारी डोकावून गेली गडबडीत पुस्तक लपवले अहो सकाळी कागदपत्रे द्यायची राहिलीच एकतर त्या पुस्तकाने आतमध्ये आग लावली होती आणि समोर ही सुंदर चेहऱ्याची ललना आपल्या नाजूक पोठांच्या पाकळ्या हा, फाकवत आपलं ते हे उलगडत मंजूळ बोलत होती या कामाला खर तर उशीर लागेल पण मी मात्र लवकर करून देतो कागदपत्रे बघत मी म्हणालो कुठला तरी पिंपळगाव बुद्रुकचा दहावीचा दाखला बारावी नापासचे मार्कशीट आणि इतर भरमसाट झेरोक्स असे ती कागदपत्रे होती किती धूळ झाली हो खोलीत मी झाडून घेते ती बोलली अहो नको कशाला उत्साह दाबत आम्ही म्हंटले तुम्ही आमच्यासाठी एवढं करता आम्ही एवढंही नाही करायचं एवढं म्हणजे नक्की केवढ असा स्वतःलाच प्रश्न पडला मग बाहेर जायचे सोडून हसतो मौका वगैरे विचारत आम्ही टेबले कपाटाची उगीच इकडून तिकडे सरसार केली खिडक्यांच्या तवांदावरील फडके वगैरे मारून झाली जळमटे वाढली त्यापेक्षा कितीतरी जास्त होती बाईच्या नजरेतून काहीही सुटत नाही मग पांगरूने विस्कटून त्यांच्याही घड्या घालणे चालू झाले काही गोष्टी दार बंद करून करावे माणसाने पुस्तक लपवण्याच्या ठिकाणी ओझरत बघत ती म्हणाली ललनेला सगळं काही माहीत होत तर म्हणूनच ती आत आली होती रजाई ठेवताना आम्ही उगीच तिला पाठीमागून भिडलो ललना काहीही बोलली नाही चादरीची घडी घालत राहिली मग हळूच तिच्या उरोजावर हात ठेवून अलगद मिठी मारली आणि हात झटकून ती ताडताळ बाहेर निघून गेली आम्ही बघतच राहिलो आम्हाला स्वतःचीच बेहद शरम वगैरे वाटली दार बंद करून ढसाढसा रडावे वाटले पण तसला बालिशपणा आम्ही कदापि केला नाही खिडकीवरची स्वच्छ झालेली तवदाने निरखत जरा वेळ झोपलो संध्याकाळी दार वाजली दारात मर्तुंगडा उभा होता म्हणजे हा आता आमच्याशी झगडणार तर कोंबडी शिजायला टाकली या बाहेर बसून मर्तुंगडा चांगला मूड मध्ये येऊन सांगत होता हे तर भलतच झालं की अहो नको आज मूड नाही आम्ही त्यास सांगितले तुमची इच्छा म्हणूनच आणली आहे ना म्हणून कसं चालेल नाही म्हणून कसं चालेल ललना स्वयंपाक छोरीतून बाहेर येत बोलली अगदी लाडवीपणे मात्र आमचाही मूड परतला वरांड्यावर गार हवेत विडी शिलगावून आम्ही बसलो कोंबडीचा सुगंध आसमानात दरवळत होता मर्तुंगडा आतून काहीतरी घेऊन आला साईब लोकांना लागतं म्हणून तुमच्यासाठी इंग्लिश आणली मर्तुंगडा गिलास काढत बोलला हे बाकी भारी झालं मग आम्ही घोटघोट करत अख्खी बाटली रिचवली मर्तुंगड्याला थोडी जास्त झाल्याने तो बाहेरच लवणला मग ललना म्हणाली आधी तुम्ही जेवून घ्या कोंबडी फरमास होती वादच नाही पण बनविणारी आतून फट्टू होती मी म्हणालो आमचा राग आला का ललना म्हणाली नाही तुमची काय इच्छा आहे मला चांगलंच ठाऊक आहे आमच्या यांना नोकरी लावणं माझ्या हातात नाही माफ करा दारुण नशेत माणूस खरं बोलतो म्हणून सांगून टाकलं माहिती आहे ती म्हणाली मी चमकून तिच्याकडे पाहिले पण माझं प्रेम आहे तुमच्यावर ललना आता मूडमध्ये येऊन गुलगुलू बोलायला लागली मी रसा ताटा दोतून घेतला आणि तंगडीचा घास घेऊन भाकरी पुस्करायला प्रारंभ केला का बरं असं काय आहे माझ्यात मी तर एक साधा कारकून लिंबू पिळत मी कलेजीवरही ताव मारला तुम्ही शेजारच्या खोलीत राहताना म्हणून ती म्हणाली हे काही आम्हाला झेपले नाही दाताखाली हाडू आल्यासारखं पण असो म्हणजे म्हणजे मी ठरवलं होतं शेजारच्या खोलीत को जो कोणी राहायला येईल त्याच्याशी प्रेम करायचं ती म्हणाली म्हणजे योगायोगाने तिथे मी राहायला आलो आणि ही माझ्या प्रेमात पडली ते म्हणतात ना सुंदर स्त्रियांचा मेंदू डुप्लिकेट असतो तेवढ्यात तो मरतुंगडा डुलत डुलत आला त्याने उगाच हजार वेळा माफी मागितली तसही त्याच्याबरोबर जेवण्यात मला विशेष इंटरेस्ट नव्हता मग कोपऱ्यात बसून त्याने कोंबडीचा फडशा पाडायला सुरुवात केली मी जेवण संपून खोलीत जरा लवणलो पोट तर तृप्त झाले होते पण बाकी विचार करत पुस्तक काढले तेवढ्यात ललना आत आली आणि अशा परत एकदा पल्लवीत झाल्या बाई आणि बाटली हे विचित्र समीकरणात जुळून येणार तर ती खाटेवर बसली आम्हास फार थंड वाटले तुमचंही माझ्यावर प्रेम आहे ना तिने माझा हात हातात घेऊन उरोजावर ठेवत विचारले मऊ मुलायम मासल मखमली उत्तान रो उरोजांचा तो स्पर्शात ढका ढगात घेऊन गेला होता मोके पे चौका साधत आम्ही दुसरा हात कमनीय कोमल गरगरीत वळदार नितंबावरती दाबून धरला आणि तारुण्याने मुसमुसलेली त्या यवण्याच्या गुलाब पाकळ्या याचे रसपान करत म्हटले हो खूप आम्ही आता प्रवेश करून त्या मदनिकेचा मदनमनी कुसकरण्याच्याच बेतात होतो की मदनिका स्वतःच माझ्या भाऊपाशातून सोडवत म्हणाली घाई नको उद्या आमच्या ह्यांची रातपाय आहे मी उद्या येईन दोन वाजता तयार राहा ओसंडून वाहणारे आमचे परमसुख आम्हा नाईला असताव हो। कॅन्सल करावे लागले या अशा स्त्रियांमुळे क्लॅप नावाचा मन उगम पावली असावी हैदोस वाचण्यात आता तसा काही अर्थ नव्हता एवढे सुख कदाचित झेपलेच नसते रंगरंगीली सकाळ झाली घमेली आणि भगुनी पाण्याने भरून ठेवली कचेरीत जाऊन खुर्चीचे दर्शन घेतले चौपाटीवर भटकलो आठवलं तसं मेडिकलमध्ये महत्वाचे सामान विकत घेतले असावी म्हणून प्रगत देशातून आलेली जपानी तेलाची एक बाटली घेऊन ठेवली रात्री सामसूम झाल्यावर खोलीवर परतलो वाटेत घरमालक भेटला म्हणाला रात्री दार ठेवून झोपत जाऊ नका हो आणि आवाज कसले येतात तुमच्या खोलीतून माझ्या अहो ते तर या शेजारच्या खोलीतून येतात आम्ही विस्मयाने म्हणाले अहो कसं शक्य आहे ही खोली तर सहा महिने झाले बंदच आहे मालक आश्चर्याने म्हणाला काहीतरीच काय इथे एक बाई आणि तिचा नवरा राहतो था? रात्री आम्ही सोबत जेवण केलं मी, केल, मी त्याला समजावलं काय सांगता खरंच की काय हो तुमच्या अगोदर इथं एक वॉचमॅन राहिलचा तो पण सांगायचा पण अचानक एक दिवस तो गायब झाला आता मात्र चिडीचूप शांतता पसरली मी पुरता टरकून गेलो मग मालक समजावण्याच्या सुरुवात म्हणाला हे बघा तुमच्यापासून काय लपवायचं तुम्ही सरकारी नोकर या खोलीत एका बाईनं आत्महत्या केली आहे हे खरं आहे तिच्या नवऱ्याचे बाहेर संबंध होते म्हणे पण मला काय हे लपवायचं नव्हतं पण दुसऱ्यांदा तिच्या तिच्याविषयी कुणीतरी सांगत म्हटल्यावर मला तुमची चिंता वाटली हे ऐकून मी सुन्न झालो पाहिजे तर तुम्हाला उद्या खोली बदलून देतो आजची रात्र काढा मनात मालक निघून गेला हातभर फाटल्यावर जी काही स्थिती होती तशा स्थितीत आम्ही खोलीत प्रवेश केला दरवाजा घट्ट बंद केला जपानी तेल टेबलावर शांतपणे ठेवून दिले खिडक्यांवरची जळमटे तशीच होती म्हणजे काल त्यांना कुणीच साफ केले नाही ते कागदपत्रे कुठे दिसेनात हैदोस नावाच्या पुस्तकाकडे आता बघवत नव्हते पण तसं घाबरण्याचे काही कारण नव्हते रोजच्या सारखेही पण एक रात्र सरेल शेवटी कशी बशी झोप लागली रात्री कधीतरी दरवाजावर थाप पडली आणि पडतच राहिली अहो उघडाना आज दार का बंद केलंय दोन वाजले मी आले भीतीने माझी गाळण उडाली पण होतय तरी काय बघू म्हणून मी शेवटी दरवाजा उघडला लोक म्हणतात त्या रात्री खोलीमध्ये एवढे दणके बसत होते की अख्खी बिल्डिंगच दणाणून गेली होती तर मित्रांनो तुम्हाला या कथेतील पुढील भाग ऐकायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करून कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला एक कशी कम कथा वाटली ती